माझ्या सर्व गोड ताईंना नमस्कार. आज मी इथे बनवत आहे बघा बेसन हिरवी मिरची घालून. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण घेतले बघा. थोडंसं जिरं घालायचं आहे आणि हे ओबडधोबड असं वाटून घ्यायचे आहे बघा. या पद्धतीने असं वाटून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचं याला, मोठं मोठंच ठेवायचं. एका इथे भांड्यामध्ये बघा मी एक वाटी बेसन घेतलं आहे आणि त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर व्यवस्थित असं सरसरीत करून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे बघा मी केले ना असं. एका कढईत तेल घालून थोडं ते आपण वाटण केलेलं आहे तेच घालायचं, बाकी काहीही घालायचं नाही ह्याच्यात. आणि थोडीशी हळद घालायची आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे चांगलं आपल्याला. बघा या पद्धतीने असं चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित. हे भाजलं की मग कसं हे कच्चं असतंय ना, आपण काहीच भाजलेलं नाही वाटणातलं, त्यामुळे हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. मग चांगलं भाजलं की ह्याच्यामध्ये आपण केलेलं बॅटर जे आहे बेसनचं ते घालून घ्यायचं आहे. हे तुम्हाला आत्ता पातळ दिसत असेल पण जसं शिजेल ना तसं एकदम म्हणजे असं घट्ट येतं आणि छान खायला छान लागतं. इथं मीठ घालून घेतलं आहे बघा मी ह्याच्यात आणि व्यवस्थित ढवळून घेतलं या. हे जसं शिजेल तसं घट्ट येईल बघा व्यवस्थित. आणि मग याच्यावर बघा झाकण ठेवून का नाही बारीक गॅसवर असं शिजून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. इकडे बघा मी भाकरी करते ज्वारीच्या. तर ज्वारीची भाकरी आमच्याकडे सगळे आवडीनं खातात बेसनभर आणि खायला पण छान लागते बघा. चपातीपेक्षा भाकरीच याच्यावर खायला चांगले लागते. तुम्ही तुम्हाला काय आवडत असेल ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता, पण कसं आहे आपल्याला बेसनभर शक्यतो भाकरीच आपल्याकडं बनवली जाते. इकडे बेसन पण शिजले बघा व्यव व्यवस्थित. ह्याच्यामध्ये का नाही वरून कोथिंबीर घालून घेतले मी. कोथिंबीर हिरवी मिरचीचं आहे ना त्याच्यामुळे छान दिसते कोथिंबीर घातली की. तुमच्याकडे नसेल तर नाही घातली तरी चालेल. इकडे सगळ्या भाकरी मी बघा करून घेतल्या इथे. आणि कसा वाटला व्हिडिओ ताईंनो नक्की सांगा मला. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.